नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सविता तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नेमकी काय आहे ही बातमी आपण सविस्तर बघूया, परंतु तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सविस्तर माहिती समोर बघूया. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे 592 कोटी 34 लाख वर्गाची मदत. बुलढाणा जिल्ह्यातील 674 लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1 कोटी रक्कम जमा होणार आहे. पालकमंत्री मकरंद पाटील यांची माहिती. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दिनांक 6/2025ला अतिवृष्टी, पूर, अवकाळी पाऊस, दुष्काळी, वादळी वारे आणि गारपीट यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आणि इतर घटकांना राज्य सरकारने वेळेवर मदत जाहीर केली आहे. यापैकी 5,39,605 लाभार्थ्यांच्या बँक खात्यावर डीबीटीद्वारे आज 592 कोटी 34 लाख 90,530 रुपये लाभार्थ्यांच्या मदत आणि पुनर्वसन आपत्ती व्यवस्थापन या विभागाकडून देण्यात आलेले आहेत. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे 592 कोटी 34 लाख वर्गाची मदत. बुलढाणा जिल्ह्यातील 674 लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1 कोटी रक्कम जमा होणार आहे. पालकमंत्री मकरंद पाटील यांची माहिती. बुलढाणा जिल्ह्यामध्ये 6 फेब्रुवारी रोजी अतिवृष्टी, पूर, अवकाळी पाऊस, दुष्काळी, वादळी वारे आणि गारपीट यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना आणि इतर घटकांना राज्य सरकारने वेळेवर मदत द्यावी असे जाहीर केले आहे. यापैकी 5,39,605 लाभार्थ्यांच्या बँक खात्याद्वारे डीबीटीद्वारे तसेच 592 कोटी 34 लाख 90,530 रुपये लाभार्थ्यांना मदत आणि पुनर्वसन तसेच आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून देण्यात आलेली आहे. ज्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील 674 लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 1,02,54,387 रुपयांची रक्कम जमा करण्यात आलेली आहे, अशी माहिती मदत आणि पुनर्वसन मंत्री पालकमंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. आधार संलग्न बँक खात्याद्वारे डीबीटीद्वारे करण्यात येणाऱ्या मदतीमध्ये 2022, 23, 24 एकाच वेळी पाऊस, 2022 आणि 2023 यामध्ये अविवरण पाऊस, 23मध्ये दुष्काळ आणि जून 2019 या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या लाभार्थ्यांचा समावेश आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकरी आणि नागरिकांना त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावरील वर्गीकरणामुळे या घटकांमुळे दिलासा मिळेल असा सरकारचा विश्वास आहे, असे मदत आणि पुनर्वसन मंत्री जाधव पाटील यांनी व्यक्त केले आहे. मंत्री श्री जाधव पाटील म्हणाले की या मदतीमध्ये अमरावती विभागातील 4671 लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर वर्गीकरण करण्यात आलेले आहे. यामध्ये अकोला जिल्ह्यातील 363 लाभार्थ्यांना 51,96,942 रुपये, अमरावती जिल्ह्यातील 1630 लाभार्थ्यांना 3,61,81,886 रुपये, तसेच बुलढाणा जिल्ह्यातील 674 लाभार्थ्यांना 1,02,54,387 रुपये, वाशिम जिल्ह्यातील 401 लाभार्थ्यांना 49,19,488 रुपये, तसेच यवतमाळ जिल्ह्यातील 1603 लाभार्थ्यांना 1,74,77,118 रुपयांची मदत देण्यात आलेली आहे.
छत्रपती संभाजीनगरमधील या विभागाला 4,83,883 लाभार्थ्यांना संलग्न बँक खात्यावर 4,83,883 लाभार्थ्यांना वर्ग करण्यात आलेला आहे. यामध्ये बीड जिल्ह्यातील 1,15,910 लाभार्थ्यांना 106,12,77,422 रुपयांची मदत, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 3,463 लाभार्थ्यांना 2,42,73,471 रुपये, धाराशिव जिल्ह्यातील 27,307 लाभार्थ्यांना 36,24,07,748 रुपये, तर हिंगोली जिल्ह्यातील 56,081 लाभार्थ्यांना 69,71,00,979 रुपये मिळाले आहेत. तसेच जालना जिल्ह्यातील 8,245 लाभार्थ्यांना 10,74,76,397 रुपये, तर लातूर जिल्ह्यातील 23,841 लाभार्थ्यांना 21,34,43,075 रुपये, तर नांदेड जिल्ह्यातील 2,33,242 लाभार्थ्यांना 250 कोटी रुपये अशी मदत जाहीर झालेली आहे. परभणी जिल्ह्यातील 17,97,42,217 रुपये परत खात्यावर डीबीटीद्वारे वर्गीकरण करण्यात आले आहे. कोकण विभागातील 865 लाभार्थ्यांना 21,81,781 रुपयांची संलग्न बँक खात्यावर वर्गीकरण करण्यात आलेले आहे. यामध्ये रायगड जिल्ह्यातील 16 लाभार्थ्यांना 1,10,487 रुपये, तर रत्नागिरी जिल्ह्यातील 3 लाभार्थ्यांना 8,600 रुपये, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 703 लाभार्थ्यांना 12,88,634 रुपये, तसेच ठाणे जिल्ह्यातील एका लाभार्थ्याला 9,000, तर पालघर जिल्ह्यातील 142 लाभार्थ्यांना 7,65,060 रुपये परत खात्यावर डीबीटीद्वारे वर्गीकरण करण्यात आलेले आहे. तसेच नागपूर विभागातील 20,898 लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे 26,43,10,864 रुपयांची परत. यामध्ये भंडारा जिल्ह्यातील 176 लाभार्थ्यांना 22,56,210 रुपये, तर चंद्रपूर जिल्ह्यातील 5,288 लाभार्थ्यांना 4,86,74,000 रुपये 700, तसेच गडचिरोली जिल्ह्यातील 6,752 लाभार्थ्यांना 8,11,94,213 रुपये, तर गोंदिया जिल्ह्यातील 3,146 लाभार्थ्यांना 4,12,47,223 रुपयांची मदत जाहीर झालेली आहे. तसेच नागपूर जिल्ह्यातील 3,874 लाभार्थ्यांना 7,40,30,676 रुपये, तर वर्धा जिल्ह्यातील 1,662 लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे वर्गीकरण करण्यात आलेले आहे. नाशिक विभागातील 1,909 लाभार्थ्यांना 2,71,91,791 रुपयांची मदत संलग्न जाहीर झालेली आहे.
यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यातील 228 लाभार्थ्यांना 29,66,546 रुपये, तर धुळे जिल्ह्यातील 115 लाभार्थ्यांना 13,61,437 रुपये, तर जळगाव जिल्ह्यातील 1026 लाभार्थ्यांना 1,87,29,795 रुपये, तर नंदुरबार जिल्ह्यातील 8 लाभार्थ्यांना 1,22,315 रुपये आणि नाशिक जिल्ह्यातील 532 लाभार्थ्यांना 40,11,699 रुपयांची मदत डीबीटीद्वारे करण्यात आलेली आहे. पुणे विभागातील 27,379 लाभार्थ्यांना बँक खात्याद्वारे डीबीटीद्वारे 40,72,53,000 रुपयांची मदत करण्यात आलेली आहे. यामध्ये 1064 लाभार्थ्यांना लाभ याचा मिळालेला आहे. धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितल्याबद्दल. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.